नमस्कार मित्रांनो, Knowledge Marathi चॅनलच्या आणखीन एका भागात आपले स्वागत आहे. मित्रांनो, कदाचितच कोणीतरी असेल ज्याने नारळाचे तेल वापरले नसेल. मिनरल्सने भरपूर हे तेल प्रत्येक घरात वापरले जाते, मग ते स्वयंपाकासाठी असो किंवा केसांना लावण्यासाठी असो. आज आपण फॅक्टरीमध्ये खोबऱ्याचं तेल कसं बनवले जाते ते पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हालाही अशा अप्रतिम मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस बघायला आवडत असेल तर आपल्या Knowledge Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला असे व्हिडिओ सतत मिळत राहतील. नारळाचे तेल बनवण्यासाठी सर्वप्रथम अशा नारळाच्या झाडावरून कच्ची नारळे तोडली जातात. ही ताजी नारळे कारखान्यात पोहोचवल्यानंतर प्रथम काही दिवस त्यांना वाळवले जाते आणि नंतर त्यांचा कचरा बाहेर काढला जातो आणि सोललेल्या नारळांचे जे छिलके असते त्यांना सुतळी बनवण्यासाठी वापरले जाते. इकडे तुम्ही पाहू शकता कसे नारळाच्या छिलक्यापासून सुतळी बनवली जात आहे. यानंतर सर्वप्रथम नारळाचे कवच किंवा कडक कातडे काढून बाजूला ठेवले जाते. या नारळातील पाणी काढून त्यावर पुढील प्रक्रिया करण्यासाठी पुढे पाठवले जाते. आता काही कामगार संपूर्ण नारळाचे छिलके काढतात. आता हे पांढरे तुकडे वेगवेगळ्या युनिट्समध्ये 3 वेळा धुतले जातात, जेणेकरून त्यात कोणतीही अशुद्धता राहणार नाही. नारळाचे हे लवचिक पांढरे तुकडे एकदम चमकदार दिसतात. आता हे छोटे छोटे तुकडे ग्राइंडर मशीनमध्ये टाकले जातात, जे त्यांचे ओल्या पावडरमध्ये रूपांतरित करते. येथे ओल्या पावडरला कंप्रेस केले जाईल आणि प्रथम या नारळाचे दूध काढले जाईल. आणि मग पॅश्चराईज करून त्या दुधाचे शुद्ध तेल काढले जाते. तर आता बारी येते पॅकिंगची. हे शुद्ध खोबरेल तेल पॅक करण्यासाठी अशा ऑटोमॅटिक मशीनचा उपयोग केला जातो. ही मशीन या तेलाला ऑटोमॅटिक या डब्यांमध्ये पॅक करते आणि या डब्यांना बाजारात विक्रीसाठी पाठवले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बघायचे आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.